Maxim H N N H and M हा जो ब्रँड आहे त्याचा इम्पोर्ट हा बांगलादेश आणि इंडियामधनं आहे.
ऐका,
आपल्याकडचे आपल्याकडचे जे म्हणजे मी असे हजारो प्रोडक्टची उदाहरणं देऊ शकतो की आपल्याकडे प्रोडक्ट बनतात आणि जातात तिकडे आणि आपले लोक तिकडनं घेऊन येतात. अनेक प्रोडक्ट आहेत. मी साधं उदाहरण देतो, बांबू टूथब्रश म्हणजे नवीन हे चाललेलं आहे. मी काल त्याचं हे बघत होतो, इंडिया मार्टवरती जाऊन बघितलं तर ते नऊ रुपयाला मिळते, नऊ रुपयाला एक ब्रश. ॲमेझॉन नेदरलँडवरती मी चेक केलं तर त्याचा दहा याचा प्रोडक्ट्स आहे नऊ नव्वद युरोला आहे, म्हणजे नऊशे रुपयाला आहे.
नऊशे रुपयाला
नऊशे रुपयाला दहा म्हणजे नव्वद रुपयाला एक. इथे नऊ रुपयाला मिळतं आहे एक प्रोडक्ट. आपल्याकडचे बांबूचे काय म्हणतात त्याला कप्स, बांबूचे कप्स म्हणा किंवा बांबूचे बॉटल्स म्हणा, आपल्याकडे साठ सत्तर रुपयाला मिळतात ॲमेझॉनवर. ॲमेझॉन, आणि हे मी ओपन सांगतो, जाऊन आत्ता ॲमेझॉनवरती बघितलं तरी तुम्हाला ते बाराशे पंधराशे रुपयाला मिळतील. महिलांचे दुपट्टे आपल्याकडे, स्टोल्स, हां स्टोल्स आपल्याकडे एक दीडशे रुपयाला वगैरे मिळतात गुजरातला वगैरे गेलात.
ते स्टोल्स स्टाईल.
सेम क्वालिटी युरोपियन मार्केटमध्ये, यू एस मार्केटमध्ये तुम्हाला अडीच हजार तीन हजाराला मिळतात. बाकीचं सोडा ना, प्राडा चप्पल घेऊन गेलं ना आपलं,
<laughs> कोल्हापुरी चप्पल.
कोल्हापुरी चप्पल आपल्या लोकांनी कधी लेव्हरेज नाही केलं.